महाराष्ट्रात GBS या दुर्मिळ आजाराच्या रुग्णात वाढ झाली आहे. आतापर्यंत एकशे अकरा रुग्ण सापडले असून यातील सत्तर रुग्ण एकट्या पुणे जिल्ह्यात आहेत, तर तीन रुग्ण इतर जिल्ह्यात आहेत. सध्या पसरत असलेला GBS हा आजार जरी संसर्गजन्य नसला तरीही या आजाराविषयी अनेक समज गैरसमज पसरत असत. यासंबंधी WIINS हॉस्पिटलचे चीफ न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष प्रभू यांच्याशी टीव्ही नेक्स्ट मराठीच्या प्रतिनिधींनी चर्चा केली. GBS आजाराबाबत डॉक्टर संतोष प्रभू काय म्हणाले पाहूयात.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष प्रभू, प्रमुख न्यूरोसर्जन, WIINS हॉस्पिटल, कोल्हापूर. सध्या पुण्यामध्ये विशेषतः GBS नावाच्या आजाराची रुग्णांची संख्या बऱ्यापैकी वाढलेली आहे. याची शासनाने आणि आरोग्य विभागाने गंभीर दखल घेऊन त्याच्याबद्दल काही माहिती सुद्धा लोकांना दिलेली आहे. तर आज GBS बद्दल बोलण्याचा उद्देश हा आहे की हा आजार नेमका काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्यापासून खरं किती घाबरण्याची गरज आहे हे देखील लोकांना समजावं या भावनेतनं ही माहिती आम्ही आता देत आहोत. GBS ह्या आजाराचं फुल नाव आहे जिया बारे सिंड्रोम, GBS. या आजारामध्ये ऍक्च्युली काय होतं, हा एक प्रकारचा ऑटो इम्युन आजार आहे. ऑटो इम्युन आजार म्हणजे काय की शरीर, आपल्या शरीराची जी प्रतिकार शक्ती आहे ही शरीर स्वतःच्या पेशींच्यावरच हल्ला करू लागते. तर हे कसं होतं? हे अशा प्रकारे होतं की सामान्यपणे एक कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी नावाचा एक बॅक्टेरियम आहे. हा पोल्ट्री म्हणजे चिकन आणि अशा नॉन व्हेजिटेरियन आयटम जे शिजवलेले नाही आहेत त्यांच्या माध्यमातून तो शरीरामध्ये शिरू शकतो. एकदा हा कॅम्पायलो कॅम्पायलोबॅक्टर शरीरात गेला तर लोकांना फूड पॉइझनिंग होतं. म्हणजे काय होतं की पोटामध्ये दुखायला लागतं, डायरिया, पातळ संडास व्हायला लागतात, उलट्या व्हायला लागतात. हा आजार स्वतः फारसा गंभीर नाहीये. हा आजार साध्या ट्रीटमेंटनी बरा होतो, पण हा आजार GBS होण्याचं प्रमाण शंभर पट वाढवतो. ते कसं? तर या बॅक्टेरियामध्ये त्याच्यावरती प्रत्येकाच्या प्रत्येक बॅक्टेरियाच्या वरती काही केमिकल्स असतात. ही केमिकल्स जवळजवळ आपल्या हातापायामध्ये ज्या नर्व्स असतात त्या नर्व्सवरती जे कोटिंग असतं मायलिन नावाचं, त्या कोटिंगचं जे केमिकल त्याच्यावरती असतं ते आणि ह्या जंतूचं च्या वरचं कोटिंग जवळजवळ सेम असतं. म्हणून शरीर आपली प्रतिकार शक्ती वापरून त्यांच्या विरुद्ध, या कॅम्पायलोबॅक्टरच्या विरुद्ध अँटीबॉडीज तयार करायला सुरू करतं. त्याचप्रमाणे काही स्पेशल पांढऱ्या पेशी असतात आपल्या शरीरामध्ये ज्यांचं काम असतं पोलीस फोर्स सारखं की शत्रू आला की त्याच्यावर हल्ला करायचा.
तर ह्या पांढऱ्या पेशी आणि हे अँटीबॉडीज हे ऍक्च्युअली ते कॅम्पायलोबॅक्टर वरती हल्ला करण्यासाठी बनवलेले असतात. पण तेच केमिकल्स मायलिन शीथ म्हणजे नसांच्या वर जे आवरण असतं त्याला मायलिन म्हणतात, त्या मायलिन शीथ मध्ये असल्यामुळे चुकून ते शरीरातले ह्या प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम्स त्या मायलिन शीथवर हल्ला करू लागतात आणि नसांचं नुकसान व्हायला लागतं. एकदा हे झालं की त्या नसांचं कार्य बिघडायला लागतं आणि पेशंटला लक्षणं काय होतात, तर कॅम्पायलोबॅक्टरचं इन्फेक्शन झाल्याच्या सर्वसाधारण दोन आठवड्यानंतर हा GBS आजार होतो, कारण तितका कालावधी हे अँटीबॉडीज वगैरे तयार होण्यासाठी लागतो. एकदा नसांच्या वर परिणाम सुरू झाला की पेशंटला लक्षणं काय होतात, तर पेशंटला हातापायामध्ये मुंग्या यायला लागतात, पायापासून शक्ती कमी व्हायला लागते आणि ती अशी हळूहळू जसं पुराचं पाणी वर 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 चढतं तसं ते वर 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 नसा अफेक्ट होऊ लागतात आणि हळूहळू पायातली शक्ती कमी होते, मग बऱ्याचदा हातातली शक्ती कमी होते, कित्येकदा श्वास घेण्याला त्रास होऊ शकतो आणि शेवटी आणखीन वर चढला तर गिळण्याचे जे स्नायू असतात यांच्यावरच्या सप्लाय करणाऱ्या नर्व्सवर तो परिणाम करू लागतो. हे झाल्यानंतर मग गिळायला आणि बोलायला सुद्धा त्रास होतो आणि आणि वर चढला आणि मेंदूत जर शिरला तर डोळ्यांच्या हालचाली कमी होतात, बोलण्याची क्रिया मंदावते, असे मेंदूशी निगडीत लक्षणं सुद्धा निर्माण होतात. दुखण्याचं प्रमाण फारसं नसतं. तर हे झालं आता ह्या जिया बारे सिंड्रोम बद्दल. केवळ हा एक बॅक्टेरियम नव्हे, कॅम्पायलोबॅक्टर एकटाच नव्हे, तर कुठलाही व्हायरस, अगदी इबोला व्हायरस, सायटोमेगॅलो व्हायरस अशा टाईपची व्हायरसेस आहेत ज्यांच्यावरती सुद्धा सेम केमिकल्स असतात, तर ते देखील शरीरात शिरले तर व्हायरल इन्फेक्शन होतं आणि त्याच्यानंतर हा GBS आजार होऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये ह्याची ट्रीटमेंट काय आहे, तर खरं तर ह्याच्या ह्या आजाराला बरं करणारं कुठलं औषध नाही, पण काय ट्रीटमेंट उपलब्ध आहे, तर ह्या ज्या अँटीबॉडीज निर्माण झालेल्या असतात ह्या आपल्या रक्ताचे दोन घटक असतात, एक प्लाझ्मा म्हणजे पातळ पदार्थ आणि दुसरे पेशी असतात आपल्या, असे दोन घटक असतात. तर हे अँटीबॉडीज त्या सीरम मध्ये असतात किंवा प्लाझ्मामध्ये असतात. तर प्लाझ्मा फेरेसिस नावाची एक ट्रीटमेंट उपलब्ध आहे ज्याच्यामध्ये डायालिसिस सारखं मशीन वापरून हा प्लाझ्मा तेवढा शरीरातनं काढून घेतला जातो आणि त्याच्या पेशंटच्या पेशी दुसऱ्या लिक्विडमध्ये मिक्स करून परत रक्तामध्ये घातल्या जातात. म्हणजे ती वाईट अँटीबॉडीज त्याचं प्रमाण शरीरातनं कमी केलं जातं. ही प्लाझ्मा फेरेसिसची ट्रीटमेंट आहे. आणि दुसरी जी ट्रीटमेंट आहे ती तितकीच चांगली ट्रीटमेंट आहे, त्याला I V I G किंवा I V immunoglobulin. Immunoglobulin म्हणजे काय, परत शरीर जे प्रतिकारशक्ती करण्यासाठी जे केमिकल्स तयार करतं त्याला इम्युनोग्लोब्युलिन म्हटलं जातं. तर हे इम्युनोग्लोब्युलिन बऱ्याच लोकांचं जसं आपण रक्त घेतो आणि डोनेशनसाठी वापरतो, तसं लोकांच्याकडनं रक्तातला प्लाझ्मा काढून घेतला जातो आणि त्यातनं हे I V I G वेगळं केलं जातं आणि कॉन्सन्ट्रेटेड स्वरूपात मिळतं. ते शरीरामध्ये इंजेक्ट केलं तर हा आजार त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, कारण शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. आता अत्यंत महत्वाच्या दोन गोष्टी, हा आजार टाळण्यासाठी आपण काय करू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे हा संसर्गजन्य आजार नाहीये. मला झाला म्हणून माझ्या शेजारी बसलेल्या माणसाला होईल किंवा माझ्या संपर्कात आलेल्या दुसऱ्या कोणा व्यक्तीला होईल असं अजिबात नाही. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाहीये. जसं करोनाचं होतं की करोना एखादा झाला की बाजूच्या माणसाला होण्याची भीती होती, पण GBS तसं अजिबात नाहीये. दुसरी गोष्ट, हे टाळण्याचे उत्तम मार्ग सध्याच्या स्थितीमध्ये की आपण बाहेर खाणं टाळलं पाहिजे. जिथे अशुद्ध अन्न आपल्याला मिळून पोट बिघडण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी सहसा न खाल्लेलं बरं, म्हणजे बाहेर. आणि पर्टिक्युलरली नॉन व्हेजिटेरियन आयटम्स जे नीट शिजवलेले नाही आहेत, जे पनीर किंवा दुधापासून बनवलेले आयटम्स, ह्या आयटम्स मधनं चीज, या आयटम्स मधनं हे कॅम्पायलोबॅक्टरचं इन्फेक्शन होण्याची भीती असते, तर ते आपण एक टाळलं पाहिजे. एवढी साधी प्रिकॉशन घेतली तर मला असं वाटतं की या आजाराला घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही आहे. हा आजार असा पण सामान्यतः साधारण दहा लाख लोकांमध्ये एकाला असा होत असतो, पण ह्याचं प्रमाण मी म्हटल्याप्रमाणे शंभर पट जर तुम्हाला कॅम्पायलोबॅक्टरचं इन्फेक्शन झालं तर वाढण्याची शक्यता असते. तर तसं काही झालं बुवा, खाल्ल्यामुळे पोट बिघडलं, डायरिया सुरू झाला, तर मग थोडं आणखीन दक्ष राहा आणि हातापायाची ताकद वगैरे जर कमी व्हायला लागली तातडीने आजूबाजूच्या न्यूरोलॉजी हॉस्पिटलला जावा. एवढी माहिती देऊन मी तुमच्या मनातली भीती दूर करण्याचा हा प्रयत्न आहे. फार घाबरून जाण्याची गरज नाही, हा काही करोनासारखा आजार नाही.